आज आहे 18 मे आणि दुपारचे 5 वाजलेले आहेत आणि पावसाने दमदार हजेरी लावलेली आहे. 1:30 वाजल्यापासून गडगडत होतं आणि 5 वाजता पाऊस चालू झालाय. असा चालू झालाय तो चालूच झालाय, मोठाच्या मोठा एकदम. वातावरण पण एकदम थंड करून टाकलेलं आहे त्याने. हवा तशी कमी आहे, मागच्या 4 दिवसात पडला त्याच्यापेक्षा हवा कमी आहे. फक्त वीज होते आणि पाऊस. विजांचा आवाज येतोय का बघा मोबाईलमध्ये, धडा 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 धडा. टेरेसवर एवढं पाणी साठलेलं आणि पाऊस खूप पडायला चालू झालेला आहे. थंड थंड केलं जरासं वातावरण चांगलं. हा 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 हा, मस्त हवा सुटले. इतकं गरम होत होतं सकाळपासून, काय सुचत नव्हतं आणि आता पाऊस चालू झालेला आहे. कडुलिंबाचं झाड मी लावलेलं, डब्यात लावलंय, कारण जमिनीवर इथं जास्त पावसात ते राहत नाही चांगलं, म्हणून त्याला डब्यात लावले. आणि पाऊस जास्त लागू नये म्हणून स्लॅब पत्र्याच्या खाली ठेवले, स्लॅबच्या खाली असं ते ठेवलंय. इकडे लिंबू. मी आहे आमच्या टेरेसवरती. पाऊस पडतोय त्याची मजा घेतोय आम्ही. गार गार हवा सुटली, एकदम छान वाटलं. पण जेवण करायला पण गॅसजवळ जावंसं वाटत नव्हतं, इतकं गरम होत होतं सकाळपासून. आणि आता हवा बघू शकताय तुम्ही किती आहे ती. इकडे दिसतोय मुंबई गोवा हायवे. थंड झालेला आहे रस्ता बिस्ता सगळा. गडगडलेला आवाज येतोय पावसाचा. झाडांना पाणी पण झालं मस्तपैकी जमिनीवरच्या आणि हवेत असं गारवा निर्माण झाला. 18 मेला पाऊस कधी पडत नाही kaknkavli त, पण आज पडला, बरं झालं.
आणि नारळावरचे जुने जी सालं, नारळ जे जे पडणार होते ते धडाधड धडाधड वारा सुटल्यावर पडत होते. <laughs> ओय, वीज होते बाबा, वीज गडगडते जोरात, त्यामुळे भीती वाटते. झेंडूला फुलं किती मस्त आली. आता उन्हाळ्यात जे आपण तोरण बांधतो दरवाज्याला, त्याला ते बी सुकलेलं टाकलेलं, त्याची रोपं उगवलेत आणि फुलं आलेत त्याला स्वतःच. आणि हा इकडे पडतोय पाऊस सगळा.